Roll.
Rolling.
Rolling. देवांश, एक तीन काउंट करून जा. रोल.
तिचं वाक्यच आहे सर एक आधी.
अच्छा, वाक्य आहे का? ओके.
हा, तिचं वाक्य आहे, ते झालं की लगेच येतो.
बोलते.
हा, ती वाट बघते, वाट बघते, मग काहीतरी बोलते, मग थोडी वाट बघते आणि मी आलो.
रोल. नहीं, सेंटर फ्रेम रखो, ये वाइडर वाला centre frame, center block. Roll. Tilt up, tilt up, tilt up, tilt up, tilt up. Roll.
Rolling.
Rolling. Action.
Sir, आवरलं का? सर, आवरा ना पटकन, खाली सगळे वाट बघतायत आपली. लवकर आवरून या, मला बघायचंय तुम्हाला, प्लीज.
आलो आलो आलो. सो कसा दिसतोय मी?
उभं राहण्यापासून थोडं. सई पाठी, सई पाठी थोडं.
पाठी.
थांब, ती इकडे. हां, लेफ्टला, लेफ्ट थोडं. हा, देवांश पुढे, देवांश पुढे, देवांश पुढे. हां, ये थोडं पाठी, थोडं पाठी. सेंटरला ती फ्रेम हवी आहे, कहाणी बच्चोवाली. रेडी, ॲक्शन. हां हां, ठीक आहे. मध्ये फक्त एक दोन ते हे दे, हो आलो आलो असं फक्त दे आणि नंतर जाशील.
परत पहिल्यापासून करू.
ना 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 ना, ते मध्ये ऑडिओ टाकतील ना. देवांश पाठी. रोल.
एकदा आवाज येतो last.
Rolling. Action.
Sir.
आलो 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 आलो.
हो, लवकर या.
सो कसा दिसतोय मी?
सई थोडं पुढे, हाफ स्टेप. देवांश हलकं पाठीपर्यंत. सई हलकं पाठी.
माझीच नजर नाही जायची. खूप सुंदर दिसत.
Thank you. अहो, पण अख्खा काळा कुर्ता घातलाय मी, याची काय गरज होती?
आहे. माझ्या या रुबाबदार नवऱ्याला माझीच काय, कोणाचीच नजर नाही. छान दिसताय.
Thank you.
बर, आता निघूयात, वाट बघतायत सगळे. चला.
हा, रेडी.
बॅटरी ले लगाई.
बॅटरी.
लगाई बॅटरी.
Ready, silence.
Blocking करू का सर?
हो हो.
रेडी.
तो वरचा बटन, वरचा फक्त ओपन ठेव, बाकी मधला राहू दे.
रेडी. हे पण लावू म्हणताय?
हां, ते कारण जास्त हे लागते. हां, ready, silence,
ready.
Roll.
Rolling.
Rolling, action.
कसा दिसतोय मी?
Hold, hold, hold. Look थोडं चिटकत.